तब्बल 36 तासानंतर खुनाचा उलगडा. बिलोलीच्या मोठ्या मालगुजारी तलावात पुरावा नष्ट करण्यासाठी खून करून प्रेत फेकले. सरपंच व पोलीस पाटील यांच्या मदतीने आरोपीस अटक. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील आरोळी या गावातील भयंकर गंभीर घटना असून त्याच गावातील आरोपी मन्मथ मारुती पंदिलवाड यांनी दलित वस्तीत राहणारा गौतम विठ्ठल सोनकांबळे यास दिनांक 7 जुलै 2024 रोजी रात्री 9 वाजता दारू पिण्याच्या निमित्ताने त्याच्या राहत्या घरून बिलोली या शहरात मोटारसायकलवर घेऊन आला व बिलोली येथील मोठ्या मालगुजारी तलावाच्या पाळूवर बसून दोघांनीही दारू पित असताना त्या दोघात बाचाबाची झाली व त्याचे रूपांतर मारामारीत होऊन गौतम विठ्ठल सोनकांबळे हा जागीच मृत्यू पावला. आरोपी पंदिलवाड यांनी गौतमचे प्रेत पुरावा नष्ट करण्यासाठी त्याच मोठ्या मालगुजारी तलावात फेकून दिले व मैताचीच मोटरसायकल व त्याची चप्पल घेऊन आरोपी आरळी गावाकडे आला असता मैताची पत्नी धम्मशिला हिने ती मोटारसायकल पाहून मन्मथ यास नवऱ्याविषयी विचारणा केली असता त्याने त्याचे उत्तर उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागल्याने पत्नी धम्मशिला ही गावातील सरपंच व पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधून विषय त्यांच्यासमोर मांडला असता सरपंच व पोलीस पाटील यांनी मिळून मन्मथचा शोध घेतला व त्यास बिलोली पोलिसांच्या हवाली केले. सदर खून मीच केला आहे अशी कबुली मन्मथ यांनी दिल्यानंतर आज दिनांक 9 रोजी पोलीस स्टेशनच्या समोर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी हस्तक्षेप करून मैताच्या कुटुंबास परिस्थिती समजावून सांगून तणावाचे वातावरण दूर केले. तेव्हा पोलीस निरीक्षक भोसले यांनी मैताची पत्नी धम्मशिला हिच्या फिर्यादीवरून आरोपी मन्मथ पंदिलवार यांच्या विरुद्ध कलम 103, 238 भादवी 2023 व अजाज प्रतिबंध कायदा अॅट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली. पुढील तपास विभागीय पोलीस अधिकारी बाळकृष्ण पाटील हे करीत आहेत. सकाळी पोलीस ठाण्यासमोर तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने नायगाव रामतीर्थ येथील ठाण्याचा मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता. पुढील अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनच्या आसपास मोठा पोलीस बंदोबस्त लावून मैताचा पोलीस पंचनामा करून प्रेत मयत कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आले असले तरी येथील एकंदरीत परिस्थितीवर विभागीय पोलीस अधिकारी बाळकृष्ण पाटील यांची नजर असून सध्या परिस्थिती तणावपूर्ण शांततेत आहे. Maharashtra Police News 24साठी मराठवाडा विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.